नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाच्या अभ्यासाला या व्हिडिओमधून सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिले प्रकरण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आपण न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमाचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये आता आपल्याला आधीच्या दोन बलांची थोडीशी उजळणी करून घेऊ की न्यूटनचे गतिविषयक पहिले जे दोन नियम होते त्याच्यातून बल आणि बलाचे परिणाम यांची माहिती आपल्याला त्यामध्ये मिळालेली आहे. पण इथे काय म्हणतात आता ह्या तिसऱ्या नियमात की बल हे एकांगी असू शकत नाही. म्हणजे ही एकटंच बल की नुसतंच बल लावलं आहे म्हणून वस्तू हलली आहे असं होऊ शकत नाही. बल ही दोन वस्तूंमधील क्रिया आहे. म्हणजे जेव्हा म्हणजे बल आणि वस्तू या दोघांमध्ये पण क्रिया होते म्हणून ती वस्तू जागची हलते. बले ही नेहमी जोडीनेच प्रयुक्त होत असतात, म्हणजे दोन्ही वस्तू एकमेकांवरती बल प्रयुक्त करत असतात. ज्यावेळी एक वस्तू दुसऱ्या वस्तूवर बल प्रयुक्त करते त्यावेळी दुसरी वस्तू पहिल्या वस्तूवर बल प्रयुक्त करते. ह्या दोन्ही वस्तूंती बल जी कशी असतात, समान आणि विरुद्ध असतात. म्हणजे दोन्ही वस्तू एकमेकांवरती बल प्रयुक्त करत, म्हणजे एक वस्तू दुसरीवरती आणि दुसरी दुसरी पहिलीवरती, म्हणजे त्यांचं विरुद्ध बल असतं की नाही. म्हणजे ह्या वस्तूवर आणि या वस्तूवर बल प्रयुक्त आणि ह्या वस्तूने पण ह्या वस्तूवर बल प्रयुक्त केलं, म्हणजे हे काय आहे, विरुद्ध बल झालं. आणि समान, कारण त्यांच्यातला वेग पण कसा असणार आहे, समान असणार आहे. ज्या वेगाने ही वस्तू या वस्तूवर बल प्रयुक्त करते त्याच वेगाने ही वस्तू या वस्तूवर बल प्रयुक्त करत असते. आणि हीच कल्पना किंवा ह्या कल्पनेवरती आधारित किंवा हा गुणधर्म घेऊन न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम इथे स्थापन केलेला आहे किंवा त्या नियमामध्ये ही कल्पना तिथे मांडलेली आहे. आता जेव्हा पहिली वस्तू दुसऱ्या वस्तूवर बल प्रयुक्त करते त्याला क्रियाबल आणि दुसरी वस्तू जेव्हा पहिल्या वस्तूवर बल प्रयुक्त करते त्याला काय म्हणतात, प्रतिक्रियाबल. म्हणजे क्रिया आणि प्रतिक्रिया. म्हणजे समजा आता बॉक्सिंगचा ते तुम्हाला तो हे माहिती आहे, तो असतो तो मोठा ती बॅग असते ती, त्या बॅगवरती जेव्हा एक ठोसा मारला जातो त्या बलाला काय म्हणतात, क्रियाबल म्हणजे एक क्रिया झाली त्या वस्तूवरती आणि ती वस्तू ठोसा मारल्यावर परत आपल्याच दिशेने परत परत येते, त्याला काय म्हणतात? प्रतिक्रियाबल. म्हणजे त्या वस्तूकडनं सुद्धा आपल्यावरती बल प्रयुक्त झालेलं आहे. आता प्रत्येक क्रियाबलास समान परिणामाचे त्याचवेळी प्रयुक्त होणारे प्रतिक्रियाबल अस्तित्वात असते आणि त्यांच्या दिशा परस्पर विरुद्ध असतात. हे आपण आधीच इथे अभ्यासलेले, ते इथे त्यांनी सांगितलेलं आहे. तर संवेग अक्षयतेचा सिद्धांत. आता इथे त्यांनी एक उदाहरण दिले, ते आपण समजून घेऊया. समजा ए या वस्तूचे वस्तुमान m1 असून तिचा सुरुवातीचा वेग u1 आहे. तसेच बी या वस्तूचे वस्तुमान m2 असून तिचा सुरुवातीचा वेग u2 आहे. आता संवेगाच्या सूत्रानुसार, जसं आपण संवेगाचं सूत्र पहिल्या, सॉरी, दुसऱ्या नियमामध्ये अभ्यास केलेला आहे त्याचा, तर ते सूत्र वापरून आपण काय म्हणू शकतो की ए वस्तूचा सुरुवातीचा संवेग m1 u1 आणि बी वस्तूचा सुरुवातीचा संवेग m1 u2. ज्यावेळी या दोन्ही एक वस्तू एकमेकांवरती आदळतील, त्यावेळी ए वस्तूवर बी वस्तूमुळे F1 बल प्रयुक्त होऊन ए वस्तू त्वरणित होते आणि तिचा वेग v1 होतो, म्हणजे ती गतिमान होते. ए वस्तूचा आघातानंतरचा संवेग m1 v1. न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमानुसार ए वस्तू देखील बी वस्तूवर समान विरुद्ध दिशेने बल प्रयुक्त करते, त्यावेळी तिच्या संवेगात बदल होतो. समजा तिचा वेग v2 झाल्यास बी वस्तूचा आघातानंतरचा वेग m2 v2. जर बी वस्तूवर F2 बल प्रयुक्त होत असेल तर F2 is equal to minus F1. म्हणून आता हे याच्या आपल्याला मिळालेले समीकरण ती इथं ठेवायची. MA F2चं काय मिळाले? M2 V2, M2 A2 वजा m1 A1, कारण एफ काय आहे? MA आहे. आपण ते संवेगाच्या सूत्रात बघितलेलं आहे, म्हणून इथे आपण व्हीच्या जागी काय केलेलं आहे? ए घेतलेला आहे. आता m2 v2 वजा u2 छेद टी, म्हणून हे सगळं सूत्रामध्ये आपण इथे लिहिलं, त्याप्रमाणे आपल्याला हे मिळालेलं आहे. शेवटी m2 v2 plus m1 v1 is equal to m1 u1 plus m2 u2. हे सूत्र आपल्याला इथे मिळालेलं आहे संवेग अक्षयतेच्या सिद्धांताचं. आता एकूण अंतिम संवेगाचे परिणाम, एकूण बरोबर एकूण सुरुवातीच्या संवेगाचे परिणाम.
म्हणून जर दोन वस्तूंवर बाह्यबल कार्य करत नसेल तर त्यांचा सुरुवातीचा संवेग व अंतिम एकूण संवेग सारखाच असतो, म्हणजे शून्यच असतो. म्हणजे जर बाह्यबलच त्या वस्तूवरती कार्य करत नाही तर तिच्यात कोणताही बदल होणार नाही, तिच्या अवस्थेमध्ये ती स्थिर राहणार आहे. म्हणजेच तो बल, तो काय असतो, संवेग दोन्ही सुरुवातीचा पण आणि शेवटचा सारखाच असतो. म्हणून वस्तूंची संख्या किती असली तरी त्यासाठी हे विधान सत्य असते. दोन वस्तूंची परस्पर क्रिया होत असताना त्यावर जर काही बाह्यबल कार्यरत करत नसेल तर एकूण संवेग स्थिर राहतो, तो बदलत नाही. आता हा काय आहे, न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमाचा उपसिद्धांत आहे. टक्कर झाल्यानंतरही संवेग स्थिर असतो. टक्कर झालेल्या वस्तूंमध्ये संवेग पुनर्वितरित होतो. एकाच वस्तूचा संवेग कमी होतो तर दुसऱ्या वस्तूचा संवेग वाढलेला असतो. त्यामुळे हा सिद्धांत याप्रमाणे पण आपण पुढीलप्रमाणे सांगू शकतो. जर दोन वस्तूंची टक्कर झाली तर त्यांचा आघातापूर्वीचा एकूण संवेग हा त्यांच्या आघातानंतरच्या एकूण संवेगा इतकाच असतो. हा सिद्धांत समजण्यासाठी आपण एक उदाहरण बघूयात की जेव्हा एका बंदुकीतून एक गोळी मारली जाते तर जेव्हा M1 वस्तुमानाची ती गोळी M2 वस्तुमानाच्या बंदुकीतून मारल्या जाते, मग ती पुढे तिचा जो ज्या वेगाने ती पुढे जाते तेव्हा तिचा संवेग काय होतो, M1 V1 होतो. आणि गोळे उडण्यापूर्वी बंदूक वरील नियमाप्रमाणे बंदूक आणि गोळी स्थिर असल्याने सुरुवातीचा संवेग शून्य असतो. म्हणजे बंदुकीत जेव्हा गोळी असते ती मारण्याआधी त्या दोन्ही वस्तू कशा असतात, स्थिर असतात, म्हणून त्यांचा संवेग कसा असतो, शून्यच असतो. आणि गोळी उडवल्यानंतर देखील वरील नियमाप्रमाणे संवेग शून्य असतो, कारण दोघींची आघात झाल्यानंतर आघाताच्या आधीचा संवेग आणि नंतरचा संवेग हा काय असतो, सारखाच असतो. म्हणून अर्थात गोळीच्या पुढे जाण्यामुळे बंदूक मागे सरकते, या सरकण्याला प्रतिक्षेप म्हणतात. कारण दोघांनी एकमेकांवरती बल प्रयोग केलेला आहे, कारण गोळीला पुढे जायचं आहे म्हणून बंदुकीची बंदूक मागे झालेली आहे, त्यामुळे तो पण एक बलच झालेला आहे संवेग त्यांचा. मग बंदूक प्रतिक्षेप वेगाने V2 या अशा पद्धतीने सरकते की हे सूत्र इथे त्यांनी दिलेलं आहे, M1 V1 अधिक M2 V2 बरोबर 0 किंवा V2 बरोबर वजा M1 छेद M2 गुणिले V1. म्हणजे हे सूत्र आपल्याला न्यूटनच्या तिसऱ्या <coughs> नियमाचे गतिविषयक जो तिसरा नियम आहे त्याचं हे सूत्र आपल्याला मिळतं. आता इथे बंदुकीचे वस्तुमान गोळीच्या वस्तुमानापेक्षा बरेच जास्त असल्याने, म्हणजे गोळी ही बंदुकीपेक्षा हलकीच असते, त्यामुळे बंदुकीचं वस्तुमान हे साहजिकच गोळीच्या वस्तुमानापेक्षा काय असणार आहे, जास्त असणार आहे. त्यामुळे बंदुकीचा वेग गोळीच्या वेगाच्या तुलनेत अगदी कमी असतो.
कारण गोळी हलकी असते, ती जाण्याची तिचा जो वेग असतो तो काय असतो, बंदुकीच्या वेगापेक्षा कमी असतो. म्हणून बंदुकीचा संवेग आणि गोळीच्या संवेगाचे परिणाम सारखे आणि दिशाविरुद्ध असतात. म्हणजे गोळी पुढे जाते आणि बंदूक मागच्या दिशेने सरकते, त्यामुळे तेथे संवेग काय असतो, स्थिर असतो. म्हणजे जे रॉकेट आकाश उडवतात त्याच्यामध्ये पण हा संवेग स्थिर असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण न्यूटनच्या तिसऱ्या जो नियम आहे गतिविषयक त्याचा अभ्यास केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.